येषां चरण सानिध्यात जीवामुक्ता भवन्ति हि. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबंधवे मुक्तये. वारकरी संप्रदायाचा जर विचार केला तर वारकरी संप्रदाय शब्दाचा अर्थ आहे सम्यक प्रकर्षेण दीयते इति संप्रदाय, हा एक अर्थ. दुसरा अर्थ असा आहे की या हृदयामधून त्या हृदयामध्ये ज्ञान संक्रमित करणे, त्याचं नाव आहे संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायामध्ये अनेक साधू संतांनी जगाला सन्मार्गाला लावण्याचं काम केलं. त्यामध्ये दोन शब्द आहेत, एक आहे साधू आणि एक आहे संत. साधू शब्दाचा अर्थ असा आहे की जे साधना करतायत आणि ज्यांची साधना स्वतःसाठी आहे तर ते आहेत साधू. आणि जे साधना करून जगाला सन्मार्गाला लावण्याचं काम करतात ते आहेत संत. आणि ज्या ज्या मार्गाने या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये सन्मार्गाला लावण्याचं काम करणारे आहेत ना, ते संत आहेत. आज हरिभक्तीपरायण वेदशास्त्र संपन्न भाऊसाहेबजी महाराज जगाला सन्मार्गाला लावण्याचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. संसाराचं आणि परमार्थाचं सांगितलं. संसारामध्ये भोगाला महत्व आहे, पण परमार्थामध्ये त्यागाला महत्व आहे. तुम्ही संसार करताय का परमार्थ करताय याला महत्व नाही. तुम्ही त्या संसारामध्ये, त्या परमार्थामध्ये तुम्ही आनंद किती घेताय हा त्या ठिकाणी महत्वाचा सिद्धांत आहे. आणि आनंद घेण्यासाठी हे वनभोजन या ठिकाणी केलेलं आहे. बघा काय झालं, एक राजा आणि प्रधान दोघं रस्त्याने जातात. दोघं रस्त्याने जाताना राजा म्हणत होता, प्रधान मला स्वप्न पडलंय. म्हणले काय स्वप्न पडलं? म्हणले स्वप्न असं होतं, म्हणले दोघंही रस्त्याने निघालो होतो, रस्त्याने दोन त्या ठिकाणी रस्ते होते, इकडच्या बाजूने एक रस्ता होता, इकडच्या बाजूने एक रस्ता होता, दोघं रस्त्याने. हे स्वप्नातलं चाललंय, ऐका, हे कशातलं चाललंय? हे स्वप्नातलं चाललंय. एका बाजूने राजा चालतोय, एका बाजूने त्या ठिकाणी प्रधान चालतोय. पण राजा सांगतो, प्रधान रात्री स्वप्न जरा विचित्र पडलं, दोघं जात असताना दोन रस्ते आहेत आणि दोन रस्त्यामध्ये दोन खड्डे आहेत. पण झालं काय माहितीये का, प्रधान तू एका खड्ड्यामध्ये पडला आणि मी एका खड्ड्यामध्ये पडलो. प्रधानाने विचारलं, लागलं तर नाही ना? म्हणले लागलं नाही. म्हणले पण हे बघ, पण तू ज्या खड्ड्यामध्ये पडला ना तर तो घाणीचा खड्डा होता, आणि राजा म्हणतो मी ज्या खड्ड्यामध्ये पडलो ना तर तो मधाचा खड्डा होता. प्रधानाचा अपमान झाला. त्याने विचार केला मी घाणीच्या खड्ड्यामध्ये पडलो. त्यांनी थोडं एक मिनिट विचार केला आणि सांगितलं, राजे दोघांचंही स्वप्न बरोबरच होतं, पण थोडा फरक होता. फरक असा आहे, म्हणले दोघं रस्त्याने निघालो, दोन खड्डे आहेत, तुम्ही एका खड्ड्यामध्ये पडलेत ना आणि मी एका खड्ड्यामध्ये पडलो. तुम्ही ज्या खड्ड्यामध्ये पडले ना तर तो मधाचा खड्डा आहे आणि मी ज्या खड्ड्यामध्ये पडलो ना तर तो घाणीचा खड्डा आहे. पण राजे झालं काय, दोघंही खड्ड्याच्या बाहेर आलो आणि दोघं खड्ड्याच्या बाहेर आल्याच्या नंतर राजे तुम्ही मला चाटत होते आणि मी तुम्हाला चाटत होतो.
कोण कुठल्या खड्ड्यामध्ये पडला हे महत्वाचं नाही, तो कोण काय चाटतो हे महत्वाचं आहे. तुम्ही संसारामध्ये आहे का परमार्थामध्ये हे महत्वाचं नाही. महाराजांनी एक शब्द सुंदर वापरला बघा. सुरुवातीला त्यांनी चार कृपा सांगत असताना बघा, अंतःकृपा ज्या वेळेला त्यांनी सांगितली असं आहे, वारकरी संप्रदायामध्ये तो कसा बोलतो याला महत्व नाही, तो कसा वागतो याला महत्व आहे. वारकरी संप्रदायामध्ये त्याच्या ज्ञानापेक्षा त्याच्या आचरणाला विशेष त्या ठिकाणी किंमत आहे. आणि म्हणून आचरण संपादन करून हरिभक्तीपरायण भाऊसाहेबजी महाराज या ठिकाणी सुंदर तुमच्या परिसरामध्ये आणि आमच्या परिसरामध्ये एक त्यांनी हे असं गाव निवडलं. परमार्थ सगळ्याच ठिकाणी होतो, पण अशाही कालामध्ये परमार्थ घडून देण्याचं काम महाराज या ठिकाणी करतात. आणि sarvadikar लोकांची एवढी त्यांच्यावर श्रद्धा आहे. बघा, श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रियः. या गावकरी लोकांची एवढी श्रद्धा आहे, एवढी श्रद्धा आहे. भाऊसाहेब महाराजांनी सांगितलं की धुरड्याच्या दिवशी आपल्याला सप्ताह करायचा तरी चालेल. त्यांनी सांगितलं आज वेळ नाही, अजून 8 दिवसांनी करायचा. लोक म्हणतात तरी चालेल. त्यांनी सांगितलं माझ्या रिकमपणावर करायचा, तरी लोक म्हणतात महाराज तुम्ही सांगताल त्याप्रमाणे आहे. आणि म्हणून एवढी श्रद्धा असणं हे त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि महाराजांनी एक शब्द छान वापरला इथे, प्रसाद शब्द त्यांनी सांगितला. प्रसाद शब्दाचा अर्थ आहे प्रसन्नता. प्रसादे सर्व दुःखानाम काय होतं, हानी रस्योपजायते प्रसन्न चेतसो याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. म्हणून आज आपला प्रसाद त्या ठिकाणी मिळावा. ज्ञानाचा प्रसाद आहे आणि भोजनाचा सुद्धा प्रसाद मिळावा. गुरुवारी साखरे महाराज सांगत असतात, परमार्थामध्ये आल्याच्या नंतर अत्यंत दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची सर्वांना प्राप्ती व्हावी एवढी ज्ञानोबराय तुकोबरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज.